गुलटेकडी येथील मार्केट यार्डात पैठण येथून विक्रीसाठी आलेल्या सफरचंदासारखा आकार असलेली ॲपल बोरे ग्राहकांचे आकर्षण ठरली. आकाराने सफरचंदासारखी असणारी पोपटी रंगाची ॲपल बोरे रविवारी मार्केट यार्डात ग्राहकांचे आकर्षण ठरली. एका नगाचे वजन 100 ते 200 ग्रॅम आणि चवीला आंबट गोड असलेल्या या बोरांना बाजारात भावही चांगला मिळाला. मूळची थायलंड येथील तैवान 786 जातीची ही बोरे आहेत. सफरचंदासारखा आकार असल्याने त्यांना ॲपल बोरे असे नाव पडले आहे. पैठण येथील केकत जळगाव येथून सोमनाथ टेकाळे यांनी रविवारी बोरे विक्रीसाठी मार्केट यार्डात आडतदार संतोष ओसवाल यांच्या गाळ्यावर आणली होती. सुमारे 11 क्रेट बोरांची बाजारात आवक झाली होती. याविषयी अधिक माहिती देताना टेकाळे म्हणाले की नाशिक येथील विकर्णी गावाच्या एका बागायतदाराकडून या बोरांची माहिती मिळाली होती. सुमारे 2.5 एकर क्षेत्रावर या बोरांची 600 झाडे लावली आहेत. इतर जातीच्या बोरांच्या झाडापासून 3 वर्षानंतर उत्पन्न मिळण्यास सुरुवात होते. मात्र ॲपल बोरांच्या उत्पन्नास सुमारे 10 महिन्यातच सुरुवात झाली आहे. ही झाडे 8 ते 10 फुटांपर्यंत वाढली असून एका झाडाला 30 ते 35 किलो बोरे लागली आहेत. वजनालाही ही बोरे चांगली आहेत. या बोरांसाठी खर्च कमी लागतो. रविवारी ॲपल बोरांना प्रति किलो 25 ते 35 रुपयांना दर मिळाला. दरम्यान मार्केट यार्डात चमेली, उमराण, चण्यामण्या, चेनकट या बोरांची आवक नियमितपणे सुरू झाल्याने भावामध्ये सुमारे 20% घट झाली आहे. रविवारी सुमारे 1,500 ते 2,000 गोणी बोरांची आवक झाली होती. प्रति 10 किलो मागे चमेली बोरांना 140 ते 180, उमराण 100 ते 120, चण्यामण्या 250 आणि चेनकट बोरांना 550 ते 600 रुपये भाव मिळाला.